sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता सत्या सायकल चालवत असतो. खरं तर आजूबाजूची सगळीजणं झोपलेली असतात आणि मीराला सुद्धा खरंच इथे डोळा लागलेला असतो. पण आता हे पडलेलं स्वप्न आहे हा प्रेक्षकांनो, मी तुम्हाला अगोदरच सांगते. सत्या मीराला घेऊन बाहेर पडलाय, पण ते मीराच्या स्वप्नात तो तिथे सायकल चालवत असतो. आता मीरा त्याला म्हणते, काय हो, मी इथे बसली आहे, तुम्ही मला सायकलवर एखादा राऊंड तरी मारणार आहात की नाही? तेव्हा सत्या म्हणतो, काय धुमके तू, तुला सायकलवर बसायचंय, राऊंड मारायचा, अगं ये की मग, खरंच येऊ? असं म्हणता क्षणी आता सत्या म्हणत असतो, हो हो ये ये, असं म्हणत आता लगेचच मीरा सत्याच्या सायकलवर बसण्यासाठी धावतच येते आणि लगेचच सायकलवर बसत असते. आता मीरा सायकलवर बसल्यानंतर तो तिथेच तिला राऊंड मारत असतो आणि राऊंड मारत असताना आता मीरा म्हणत असते, काय हो, तुम्ही मला इथेच गोलगोलच फिरवणार आहात का, की याच्या पलीकडे कुठे घेऊन जाणार आहात की नाही? असं म्हटल्यानंतर आता इकडे सत्या म्हणत असतो, अगं म्हणजे इथेच नाही फिरवणार तर कुठे घेऊन जाणार आहे? आणि तेव्हाच इथे मीरा म्हणत असते, अहो असं कसं म्हणताय तुम्ही, मला इथून बाहेर मो मोकळ्या मोकळ्या हवेमध्ये फिरायचं आहे. अगं धुमके तू नाही जाऊ शकत, असं काय करताय, बघा की ते आजूबाजूची पण इथे छान गाढ झोपलेली आहेत, आपण बाहेर फिरून आलं, एक राऊंड मारून आलं तर कुठे कोणाला कळणार आहे? तुम्ही बायकोची एवढी इच्छा पूर्ण करणार नाही आहेत होय? इथे तुम्ही सांगलीचे सत्या दादा आणि साधं बायको इथे फिरायचं म्हणते तर तुम्ही तिला घेऊन जाणार नाही आहेत का? तुम्ही घाबरट आहात का? तेवढ्यातच सत्या म्हणत असतो, धुमकेतू काहीही हां, मी घाबरट वगैरे नाही आहे, तुला चांगलं माहिती आहे ना. मग चला की बघा आजूबाजूची सगळीजणं झोपलेत, मस्त ह्या मोकळ्या हवेमध्ये एक छान असा राऊंड इथे मारून येऊयात. छान असा मोकळ्या हवेत राऊंड मारून आलं की बघा ना किती छान वाटेल. ठीक आहे, तू म्हणतेस ना, सत्यादाने इथे त्याच्या बायकोची इच्छा कुठलीच पूर्ण केली नाही, असं होईल का कधी? चल, असं म्हणूनच आता सत्या आणि मीरा तिथून बाहेर पडलेले असतात. मीराला आनंद झालेला असतो की सत्या आज तिला मोकळ्या हवेमध्ये इथे फिरण्यासाठी घेऊन गेलेला आहे आणि मोकळ्या हवेमध्ये फिरण्यासाठी घेऊन गेल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तिला आता दिसत त्याला दिसत असतो. इथे मीरा म्हणत असते, खरं सांगू का, मला तर इथे मी स्वप्नातसुद्धा कधी विचार केला नव्हता की इथे मला तुमच्यासारखा नवरा मिळेल म्हणून. खरंच मी खरंच खूप नशीबवान समजते स्वतःला, असं मीरा इथे बोलत असते. त्याचबरोबर आता इकडे जो सत्या आहे तो म्हणत असतो, खरं सांगू का, मी एवढा मोठा सांगलीचा सत्या दादा, पण इथे बायकोची दादागिरीच माझ्यावरती आहे. आणि तेव्हा तेव्हा मीरा म्हणते, काय हो, मी तुमच्यावर दादागिरी करते? मग काय तर, दादागिरीच नाही करत तर काय करतेस? आणि तेव्हा इथे सत्या म्हणत असतो, पण तुला एक गोष्ट सांगू का धुमकेतू, मला कधी वाटलं नव्हतं माझी बायको अशी चिडकी, थोडीशी नकटी, रागवणारी आणि माझ्यावर दादागिरी करणारी असेल म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असताना आता मात्र इकडे तो विचार करत असतो, की मला एक गोष्ट सांग धुमकेतू, हे सगळं जे आहे ना हे सगळं कसं काय बरं? असं म्हटल्यानंतर आता मीरा म्हणत असते, अहो काही काय म्हणताय तुम्ही, बघा ना ह्या मोकळ्या हवेमध्ये किती छान असं मला आनंद आनंद वाटत आहे. आणि तेव्हाच इकडे ह्या सगळ्या गोष्टी दोघंजणं खूप एन्जॉय करत असतात. सत्यासुद्धा म्हणत असतो, धुमकेतू खरंच आता इथे मलासुद्धा खूप जास्त प्रचंड आनंद होत आहे. त्याचबरोबर इकडे सत्या आणि मीरा मोकळ्या हवेमध्ये छान फिरत असतात. मोकळ्या हवेमध्ये फिरण्याचा प्रचंड आनंदसुद्धा ते इथे घेत असतात. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं तर इकडे आता सत्या म्हणत असतो, खरं तर मी इथे सातारचा रांगडागडी आणि त्याचबरोबर इथे तूच माझ्यावर दादागिरी करतेस असं म्हणून दोघंसुद्धा खूप आनंदात असतात. खरं तर इथे आता प्रेक्षकांनो त्यांनी खूपच वेळ गाणं दिलेलं असतं आणि गाणं देत असताना आता इकडे मीराची तंद्री जाते, कारण हे मीराला पडलेलं एक फक्त आणि फक्त इथे स्वप्न असतं आणि मीराला पडलेलं हे स्वप्न आता इथे होत असतं. त्याचबरोबर मीरा आणि जेव्हा झोपेतून उठते तेव्हा ती लगेचच म्हणत असते, अहो अहो काय होतंय तुम्हाला? कारण सत्याचा जो चेहरा आहे तो ती पाहत असते आणि सत्याचा चेहरा पाहिल्यानंतर ती इथे विचार करत असते आणि त्याचबरोबर आता तुम्हाला काय होतंय, त्रास होतोय का? अहो तुम्हाला तर ताप आलेला आहे आणि ताप आल्यामुळे तुम्हाला हा त्रास होतोय बहुतेक, प्लीज नका ना हे सगळं काही करू, थांबवा ना. हे बघा आयुष्य काही एका दिवसाचं नाही आहे, नको ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर सत्या म्हणत असतो, हे बघ धुमकेतू नको काळजी करूस, मला काही एक नाही होणार आहे, कशाला कशाला तू काळजी करतेस? तेव्हाच इथे ती म्हणत असते, नाही हो तुम्हाला त्रास होतोय, तुम्हाला खूप जास्त ताप आलाय, प्लीज नको ना, हे थांबवा सगळं. हे बघा आयुष्य काही एका दिवसाचं नाही आहे हो, थांबवा हे सगळं, आपण आयुष्यामध्ये पुन्हा पैसे कमवू शकतो. पण सत्या काही ऐकायला तयार नसतो. इकडे लगेचच ती त्याच्याकरिता छान गरम गरम जो चहा असतो तो ती घेऊन येते आणि गरमागरम चहा वगैरे घेऊन आल्यानंतर आता लगेचच तर मीराने आता सत्यासाठी गरमागरम चहा दिलेला असतो आणि ती म्हणत असते, हे घ्या चहा घ्या, चहा घेतल्यानंतर तुम्हाला थोडंसं बरं वाटेल, चहा प्या असं म्हणून आता इथे मीरा त्याच्याकरिता चहा देत असते. तर सत्या थोडासा चहा घेत असतो. त्याचबरोबर इकडे अनाऊन्समेंट होत असते की इथे सांगलीचे जिगरी सत्यादादा आणि एवढे शूरवीर सत्यादादा आत्तापर्यंत सायकल चालवत होते, पण आता त्यांना ताप आलेला आहे. सत्यादादा तापाने फणफणत आहेत आणि तरीसुद्धा तरीसुद्धा इथे सायकल चालवत आहेत. तर इकडे मीराला लगेचच आजीचा फोन येतो आणि आजीचा फोन आल्यानंतर मीरा सांगत असते, अहो आजी ह्यांना खूप ताप आलेला आहे आणि त्याचबरोबर हे माझं अजिबात ऐकत नाही आहेत, मी नको म्हणते तरीसुद्धा ऐकत नाहीत, आजी प्लीज तुम्ही या ना लवकर इकडे. त्यावर लगेचच आजी म्हणत असतात, हे बघ तू त्याला औषध वगैरे दे. तेव्हा मीरा म्हणत असते, हो मी देते, पण आजी मला खूप काळजी वाटायला लागलेली आहे. त्यावर आता इकडे आजी म्हणत असतात, तू नको काळजी करूस, मी सगळं काही बघते. आणि त्याचबरोबर आजी लगेचच आता इकडे त्याच्याकडे निघालेल्या असतात, जेणेकरून इकडे आता मीराने इकडे फोन ठेवल्यानंतर आता सत्याची तब्येत खालावलेली असते आणि त्यामुळे तिला फोन करण्यासाठी इथे ज्या आजीला फोन केलेला असतो आजी म्हणत असतात ठीक आहे आम्ही लगेचच इकडे पोहोचतो. आणि तेव्हा आजी लगेच सुधाकरकडे जातात आणि सुधाकरांना इथे सगळं काही इथे समजावून सांगत असतात. आदे अरे सुधाकर, इथे सत्याची खूप तब्येत बिघडलेली आहे आणि आपल्याला लगेचच तिकडे जावं लागणार आहे, चल लवकर, असं म्हणून आजी आणि सुधाकर आता तिकडे निघालेले असतात. तेवढ्यातच निरूपा तिथे येते. निरूपा म्हणत असते, काय काय कुठे चाललेला आहात? गरमागरम मी मस्त तुम्हा तुमच्या आवडीचा नाश्ता केलेला आहे. ती पनवती आत्तापर्यंत जसा नाश्ता बनवते तसंच तुम्हाला खात खावं लागत आहे आणि खात आलेला आहात. मग मी आत्ता माझ्या हाताने तुमच्याकरिता छान नाश्ता बनवलेला आहे, चला बरं पटकन मस्त गरमागरम नाश्ता खाऊन घ्या. तेवढ्यातच सुधाकर म्हणत असतात, नाही मला नाही ना जायचे. आणि मग तुम्ही निघलात कुठे? तेवढ्यातच आजी म्हणत असतात, तिकडं सत्या तापाने फणफणत आहे आणि तिकडे जायचं आहे. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, काय गरज नाही आहे तिकडे जाण्याची वगैरे. काय खरंच एवढी मोठी पाच दिवस सायकल चालवून स्पर्धा जिंकणार आहे का? काही जिंकणार वगैरे नाही, त्यामुळे तिकडे जाण्याची वगैरे काहीच गरज नाही, असं ती तिला बोलत असते. तेव्हाच आता इकडे मात्र आजी निरूपाला चांगलाच धडा शिकवतात. त्या म्हणत असतात, अगं तू काही डोक्यावर पडलेली आहेस की काय? इथे तुझा मुलगा तिकडे तापाने फणफणत आहे आणि तुझा मुलगा तापाने फणफणत असताना तू ह्या सगळ्या गोष्टी बोलतेस, तुला लाज वगैरे काही कशी वाटत नाही आहे गं? आणि त्याचबरोबर इकडे आता जी काही स्पर्धेची वेळ आहे ती वेळ ऑलमोस्ट इथे होतच आलेली असते आणि ती वेळ ऑलमोस्ट इथे संपत आल्यानंतर आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला मीरा सत्यासाठी औषध घेऊन आलेली असते आणि मीरा सत्यासाठी औषध घेऊन आल्यानंतर ती म्हणत असते, हे घ्या ना थोडंसं औषध घ्या आणि त्याचबरोबर थोडंसं औषध वगैरे घेतलं तर तुम्हाला थोडंसं बरं वाटेल, प्लीज थोडंसं औषध वगैरे पिऊन घ्या. आणि तेव्हा सत्या म्हणत असतो, नाही नकोय नकोय मला काहीच नकोय, प्लीज काहीच नकोय, असं तो म्हणत असतो. त्याचबरोबर आता मीराने बळजबरीनेच त्याला इथे औषध चहा वगैरे दिलेलं असतं. सत्याची अवस्था खूप जास्त नाजूक झालेली असते. त्याच्या अंगामध्ये कणकण असते, ताप असते आणि त्याच्या अंगामध्ये कणकण, ताप ह्या सगळ्या गोष्टी असताना मीरा त्याला समजावण्याचं पूर्ण काम करत असते. प्लीज तुम्ही थोडंसं तरी समजावून समजून घ्या ना, नका ह्या सगळ्या गोष्टी अशा करू नका, स्वतःला त्रास करून घेऊ का आणि कशाला स्वतःला त्रास करून घेताय, प्लीज थोडं तरी ऐका ना माझं, असं ती इथे समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण समजावून सांगून सुद्धा इथे सत्या मात्र काहीच ऐकत नसतो. आणि त्याचबरोबर इथे त्याला जो ताप आहे त्यामुळे आजी आणि त्याचबरोबर सुधाकर सुद्धा तिथे येऊन पोहोचलेले असतात. आजी आणि त्याचबरोबर सुधाकर तिथे येऊन पोहोचल्यानंतर लगेचच आता इकडे एक मोठी गोष्ट इथे होते आणि ती म्हणजेच की आता लगेचच इथे मीरा म्हणत असते, हे बघा ना आजी आणि त्याचबरोबर बाबासुद्धा आलेले आहेत. त्यावर हे बघ मीरा धर नारळ पाणी दे त्यांना. तेव्हा लगेचच मीरा म्हणत असते, अहो थोडंसं तरी नारळ पाणी घ्या ना प्लीज, तुम्हाला बरं वाटेल, असं इथे ती बोलत असते. आणि आता लगेचच सत्या म्हणत असतो, नाही नाही मला काहीच नकोय, प्लीज मला काहीच नकोय, असं म्हटल्यानंतर आता इकडे लगेचच जे सत्याचे बाबा आहेत ते म्हणत असतात, अरे सत्यजित का असं करतोयस, नको स्वतःला त्रास करून घेऊ, नको स्वतःला त्रागा करून घेऊ, प्लीज प्लीज घे ना थोडंसं तरी नारळ पाणी पी तू. सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मीरासुद्धा समजवण्याचं काम करत असते आणि मीरासुद्धा समजवण्याचं काम करत असताना आता नारळ पाणी देण्याचं काम करत असतात सुधाकरसुद्धा आणि त्याचबरोबर ही लोकंसुद्धा. पण इकडे मात्र आता ते काहीच ऐकायला तयार नसतात आणि त्याचबरोबर काहीच ऐकायला तयार नसल्या कारणाने आता इकडे लगेचच आजी म्हणत असतात, हे बघ सत्या, आता तुझं खूप झालेलं आहे, ऐक तरी तू आता इथे, तू ह्या सगळ्या गोष्टी अशा नको करूस, प्लीज जरा ऐकून तरी घे ना. इकडे मात्र आजीला सुद्धा आता खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. त्याचबरोबर आता इकडे अनाऊन्समेंट सुरू असते की सत्यादाला इथे ताप आलेला आहे आणि सत्यादाला इथे ताप आलेला असल्या कारणाने आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कशा कशा पद्धतीने हे सगळं मॅनेज होईल, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होतील आणि त्याचबरोबर सत्या कसा जिंकेल, आता सत्या हारेल का जिंकेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. ह्या सगळ्या गोष्टीबाबत इथे आता सुरू असतं. आता आजी आतमध्ये जातात आणि आजी आतमध्ये गेल्यानंतर सत्याशी संवाद साधत असतात. आजी म्हणतात, अरे सत्या का ऐकत नाहीस, तू ह्या म्हाताऱ्या आजीला सोडून जाणार आहेस का? तुला ह्या म्हाताऱ्या आजीची सुद्धा इथे काळजी नाही आहे का? का तू असं करतोयस, का तू इथे ह्या म्हाताऱ्या आजीचं ऐकत नाहीयेस? तू जरा तरी ह्या म्हाताऱ्या आजीचं ऐकून घे ना, नको असं इथे करूस. आणि त्याचबरोबर सत्या म्हणत असतो, अगं आजी तू असं का करतेस आणि मी तुझं का नाही काय नाही ऐकलं, मी आत्तापर्यंत तर तुझ्या सगळ्या गोष्टी इथे ऐकलेल्याच आहेत ना. आणि इथे जेव्हा जेव्हा मला माझी आई सोडून गेली, ह्या सगळ्या जगाने मला झिडकारलं, तेव्हा तूच तर मला जवळ केलंस, तूच एक आहेस ना. आणि तेव्हा आजी म्हणत असते, मग तू माझं ऐकणार आहेस ना? आणि तेव्हा सत्या म्हणतो, तू फक्त बोलून तर बघ, सगळं काही तुझंच तर आत्तापर्यंत ऐकत आलेलो आहे ना मी, माझ्यासाठी तू सगळं सगळं काही आहेस आणि त्यामुळे मी तुझ्या सगळ्या काही तू सांगशील, तू म्हणशील, तू बोलशील त्या सगळ्या गोष्टी मी तुझ्या इथे ऐकतच आलेलो आहे ना गं आजी. असं म्हणूनच आतापर्यंत आजी त्याच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाची आहे हे तो सांगत असतो, कारण निरूपाने कधीच त्याला आईचं प्रेम दिलेलं नसतं. आणि आज इथे आजी म्हणत असते तर सत्या म्हणत असतो, आज माझ्यासाठी सगळं काही तूच तर आहेस आजी, तू बोलून तरी बघ काय हवंय म्हणून, काय माग, तुला काय मागायचं आहे ते सगळं काही मी तुला देईल, असं आता इथे सत्या बोलत असतो. त्याचबरोबर आजी म्हणत असतात, ओके मग तू माझा नातू आहेस ना, तुझ्यावर माझे संस्कार आहेत ना. तेव्हा इथे सत्या म्हणत असतो, हो त्यात काही विषय का आजी, मग तर ठीक आहे, मग आता बघ इथे चार दिवस उलटून गेलेले आहे सायकल चालून, तुझ्या अंगामध्ये कणकण आहे ना? तेव्हा तो म्हणतो, हो गं आजी, एक तर दिवस राहिलेला आहे. तेव्हाच इथे आजी म्हणत असतात, मग सत्याचा वादा हा खरा झाला पाहिजे. सत्याने आत्तापर्यंत जे जे चॅलेंज इथे स्वीकारलेले आहेत ते सगळे खरे केलेत त्याने, मग आत्तासुद्धा हे सुद्धा चॅलेंज इथे खरंच झालं पाहिजे. काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा माझा सत्या इथे जिंकला पाहिजे आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा सत्या ह्या सायकलच्या स्पर्धेमध्ये जिंकलाच पाहिजे, त्याने हार नाही मानली पाहिजे, असं आजी सत्याला म्हणत असतात.
आणि तेव्हा इथे सगळ्यांना शॉक लागत असतो. इथे नातवाला ताप आलेला आहे आणि नातवाला ताप आलेला असताना सुद्धा आजी असं काहीसं सांगतायत म्हणून सगळेजण आजीकडे पाहत असतात. तर सत्या म्हणत असतो, हो गं आजी, बघ आता तू माझ्या पाठीशी उभी आहेस ना, आता तू मला सपोर्ट केला आहेस ना, मला तू साथ दिलीस ना, बघ आता हा सत्या कधीच थांबणार नाही, कधीच थकणार नाही आणि तो नक्कीच जिंकणार. आता माझी आजी माझ्या संग आहे ना, त्यामुळे मला कोणीच हरवू शकत नाही असं सत्या इथे बोलत असतो. मीराला थोडंसं बरं वाटलेलं असतं. इथे आजी आणि त्याचबरोबर अद सुधाकर आल्यामुळे तिच्या जीवात जीव आलेला असतो. तर इकडे आता निरूपा वेगळ्याच विचारामध्ये असते. निरूपाच्या मनामध्ये खूप सारे विचार असतात. ती विचार करत असते, खरंचच हा हा पनवती इथे पाच दिवस सायकल चालवेल का? आणि त्याचबरोबर नाही नाही नसतो चालवत पाच दिवस सायकल, पण मला ना खरंच घरातली कामं करून करून खूप कंटाळा आला आहे. तो पनवती सायकल चालवतोय, ती मीरा पण तिकडे आहे, घरातली कामं सगळी मला करावं लागतात आहेत, काय करू? आणि त्याचबरोबर त्याने जर सायकल चालवली, दोन लाख रुपयाचं बक्षीस जिंकलं तर मग इथेच त्यांचं वर्चस्व वाढेल आणि त्याचबरोबर त्यानं दिलेलं चॅलेंज, बायकोला दागिने करायचे, सोनं करायचं, ते सगळं पूर्ण करेल. पण इकडे मात्र तेवढ्यातच आता पंकज तिथे आलेला असतो. पंकज तिथे आल्याबरोबरच इथे पंकज म्हणत असतो, मम्मा काय झालेलं आहे आणि काय एवढी चिडतेस तू, सगळं काही ठीक आहे ना? आणि तेवढ्यातच इथे तू नको काळजी करूस, अगं पाच दिवस सायकल चालवणं काही जोक आहे का? अगं बघ तू तिथे त्याची आरती उठेल बघ, मरून जाईल तो पाच दिवसामध्ये, तू कशाला एवढा लोड घेतेस? असं म्हणता क्षणी आता निरूपा इथे पंकजवर हात उचलते. ती म्हणत असते, मूर्ख आहेस का मूर्ख, इकडे तो काय काय करत आहे स्वतःला सिद्ध करण्यासाठी, काम करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी, त्याचबरोबर बायकोचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे करत आहे. आणि सगळ्या गोष्टी इथे करत असताना तू तू काय करत आहेस, तू तर काहीच करत नाहीयेस, असं इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता लगेचच निरूपा विचार करत असते की जर त्याने ही स्पर्धा जिंकली आणि त्याचबरोबर दोन लाख रुपये जिंकले तर? पंकज म्हणत असतो, मम्मा तू माझ्यावर काय हात उचलतेस, माझ्यावर काय हात उचलतेस असं म्हणतोस, मग काय करायला हवंय, काय करायला तुला इथे फक्त बसून आणि माझ्याकडचे पैसे इथे खर्च करूनच तुझं पोट भरतंय ना, बाकी तर तू काहीच करत नाहीयेस. मम्मा नको नको असं बोलूस प्लीज, मी मी नाही असं काही करणार आहे, का असं बोलतेस तू, का नको काय बोलू? हां इथे दोन दोन सुना आहेत घरामध्ये, तरीसुद्धा मला काम करावे लागते, मलाच इथे सगळं काही करावे लागते, भांडे घासा, कपडे धुवा, नाश्ता बनवा, स्वयंपाक करा, सगळं काही करा. आणि आता तर आता तर इकडे त्या स्पर्धेचा चार दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आता ते इकडे तो स्पर्धासुद्धा जिंकेल आणि स्पर्धा जिंकल्यानंतर सगळं त्याच्यासारखंच होईल, मग काय करणार आहेस तू? असं बोलल्यानंतर आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला ती म्हणत असते की असं काही नाही होणार, नाही कसं नाही होणार आहे, आ सगळं ह्याच पद्धतीने इथे होणार आहे. आता इकडे आपण पाहतो की स्पर्धेच्या ठिकाणी सगळेजण जमलेले असतात.
सत्याला आजीने खूपच प्रो प्रोत्साहन दिल्यामुळे त्याच्यामध्ये ताकद आलेली असते, त्याला जोर आलेला असतो. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता तो एका गोष्टीचा विचार करतो की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूपच व्यवस्थित आणि वेगळ्या पद्धतीने इथे करायच्या आहेत असं इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यानं बोलल्यानंतर लगेचच इकडे आजीने समजावल्यामुळे इथे मीराला थोडंसं बरं वाटलेलं असतं. त्याचबरोबर आता इथे जमलेले सगळेजण एका गोष्टीचा इथे विचार करतात की काही जरी झालं ना तरीसुद्धा आता ही स्पर्धा मी जिंकणार आणि काही जरी झालं ना ही स्पर्धा जिंकल्यानंतरच सगळं काही व्यवस्थित होणार असा इथे तो विचार करत असतो. त्याचबरोबर सत्या म्हणत असतो, आता बघ बरं आजी, तू कशी माझ्या बाजूने बोललीस आणि तुलासुद्धा कसं इथे माझं सगळं काही पटणार आहे आणि तू म्हणतेस ना नेहमीच की ते सत्या सत्याचा वादा म्हणजे तो अंतिम असतो. त्याचबरोबर सत्या कधी खोटं बोलत नाही आणि सत्या म्हणेल त्याच गोष्टी इथे तो करतो. मग आतासुद्धा बघ आतासुद्धा बघ तू म्हणशील अगदी त्याच त्याच पद्धतीने सगळं काही करणार आहे आणि त्यामुळे आता सगळं काही व्यवस्थित होणार आहे असं सत्या इथे बोलत असतो. आता बघ मी इथे ही स्पर्धा जिंकूनच दाखवणार आहे असं म्हणूनच आता सगळ्यांना आनंद झालेला असतो. आजींना सुद्धा इथे प्रचंड आनंद झालेला असतो. आजी विचार करत असतात की आता हा माझा खरा नातू इथे शोभत आहे. आता ह्या सगळ्या सगळ्या लोकांना दाखवून दे, ह्या पूर्ण साताऱ्याला ह्या पूर्ण साताऱ्याला सुद्धा हे सगळं काही तू इथे दाखवून देणार आहे. समजलं तुला की कशा पद्धतीने तू इथे ही स्पर्धा जिंकून दाखवशील. आणि त्याचबरोबर एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही तर तब्बल तब्बल पाच दिवस तू ही स्पर्धा इथे खेळणार आहेस आणि ह्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन तू इथे मिरवणार आहेस, ह्या सगळ्या गोष्टी इथे तू करणार आहेस असं सुद्धा आता इथे आजी बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप इंटरेस्टिंग आणि कमाल धमाल होणार असतो. किती नाही म्हटलं आजीने कितीही काही जरी केलेलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा एक गोष्ट इथे झालेली असते आणि ती म्हणजेच की आता सत्याच्या अंगामध्ये त्राण शिल्लक राहिलेले नसतात. अगदी शेवटच्या क्षणाला इथे आता सगळेजण जमलेले असतात. निरूपा, त्याचबरोबर देविका, पंकज, रिया आणि त्याचबरोबर रवीसुद्धा हे घरातील सगळे सदस्य आलेले असतात आणि इथे शेवटच्या क्षणाला सत्याला अक्षरशः ग्लानी येते. त्याचबरोबर तो चक्कर येऊन खाली कोसळलेला असतो. पण प्रेक्षकांनो इथे सत्या मात्र ही स्पर्धा इथे जिंकणार असतो, कारण शेवटच्या एका सेकंदाचा हा खेळ असतो. पण इकडे मात्र निरूपाला असं वाटत असतं की हा ही स्पर्धा हरलेला आहे, पण असं न होता सत्या ही स्पर्धा जिंकलेला आहे हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाहत रहा साधी माणसं या मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात पुन्हा एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.